ग्रेट टीट म्हणजेच वलगुली किंवा कवडी रामगंगा या पक्ष्याचं एक पिल्लू शाळेच्या सभागृहाच्या दर्शनी भागामध्ये खाली पडलेल्या विद्यार्थ्यांना दिसलं. ताबडतोब त्यांनी मला सांगितलं. मी त्याला हातामध्ये घेतलं आणि विद्यार्थ्यांनाही या पक्ष्याच्या पिल्लाचं कुतूहल होतं. आता आमच्यासमोर एक मोठं आव्हान होतं की या पिल्लाला त्याच्या घरट्यामध्ये सुखरूप सोडून द्यायचं. शाळेच्या सभागृहाच्या दर्शनी भागामध्ये वरच्या बाजूला या पिल्लाचं किंवा या पक्ष्याचं घरटं उंचावर होतं. शाळेमध्ये शिडी नव्हती. ताबडतोब संदीप सरांनी काही विद्यार्थ्यांमार्फत वर्गातील बेंच आणून एकावर एक मांडणी केली. तरी देखील या पिल्लाच्या घरट्यापर्यंत हात पोहोचत नव्हता. मग छोटासा एक बाकडा आणला. तो बाकडा मी आणि संदीप सरांनी व्यवस्थित लावून घेतला. तोपर्यंत ते छोटंसं पिल्लू पाटील मॅडमकडे ठेवण्यासाठी दिलेलं होतं. पावसाची रिपरिप चालू होती आणि विद्यार्थ्यांना हे एक आगळं वेगळं काहीतरी बघण्याची संधी मिळालेली होती. छोट्याशा पिल्लाला रेस्क्यू करण्याचं हे ऑपरेशन चालू होतं आणि विद्यार्थ्यांनाही या गोष्टीचं कुतूहल होतं आणि त्यांच्यासाठी सुद्धा हे नाविन्यपूर्ण काहीतरी वेगळं होतं. एकावर एक बेंच ठेवल्यानंतर हळूहळू वरती जाण्याचा माझा प्रयत्न चालू झालेला होता. घसरून पडल्यानंतर मला किंवा विद्यार्थ्यांना इजा होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. पलीकडच्या बाजूला संदीप सरांनी सर्व बेंच आणि बाकड्यांना घट्ट पकडून ठेवले होते, तर अलीकडच्या बाजूला विद्यार्थ्यांनी सुद्धा बेंच घट्ट पकडून ठेवले होते. वरती गेल्यानंतर नेमका अंदाज लागत नव्हता की नेमकं घरटं कोणतं आहे. दोन्ही पाईप शेजारी शेजारी होते आणि दोन्ही पाईपाच्या जवळ खोलगट भाग होता. नंतर मला अंदाज आला की मी ज्या पाईपाला पकडलेलं आहे त्याच पाईपाच्या जवळ ते घरटं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट होती त्या पिल्लाला त्या घरट्यामध्ये सुखरूप सोडण्याची. इकडे पाटील मॅडमकडे ते पिल्लू अगदी सुरक्षित दिलेलं होतं. मॅडमनी त्या पिल्लाला एका विद्यार्थ्याकडे दिलं, परंतु त्या विद्यार्थ्याचा हात माझ्यापर्यंत पोहोचत नव्हता. त्या विद्यार्थ्यानं ते पिल्लू संदीप सरांकडे दिलं आणि मग संदीप सरांनी ते पिल्लू माझ्याकडे सुपूर्त केलं. मी त्या पिल्लाला हातामध्ये घेऊन अगदी हळूच त्या घरट्यामध्ये सोडलं.
घरट्याच्या समोरील बाजूला ते पिल्लू ठेवल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये हा अंदाज आला की ते पिल्लू पुन्हा पडेल, म्हणून एका झाडाची दोन चार पानं मी तोडली आणि गुंडाळा करून त्या पिल्लाला हळूच त्या पानांच्या साह्याने पुढे सरकवलं. हळूहळू त्या घरट्यामध्ये ते पिल्लू सोडल्यानंतर बराच वेळ चाललेलं आमचं हे नाट्य आणि रेस्क्यू ऑपरेशन संपलं. पावसाची रिपरिप चालू होती आणि विद्यार्थ्यांनाही एक आगळं वेगळं काहीतरी बघायला मिळालं.